21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर डोळासणे शिवारात आयशर टेम्पोनं धडक दिल्यामुळं पुणे जिल्ह्यातील सासवड येथील प्राजक्ता गिरीश गिरमे या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. या आयशर टेम्पोनं नाशिक पुणे महामार्गावरून नाशिककडून पुण्याकडे जाणाऱ्या कार क्रमांक MH 12 LP 5566 या कारला जोराची धडक दिली आणि या अपघातामध्ये प्राजक्ता गिरीश गिरमे वयवर्ष 52 राहणार सासवड या महिलेचा जागीच मृत्यू झाला. सध्या नाशिक पुणे महामार्गावर काम सुरू आहे. काही ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळं वारंवार या भागामध्ये अपघात होत आहेत. तर या अपघातात गिरीश गिरमे आणि त्यांचा मुलगा वेदांत यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना संगमनेरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. मात्र दुर्दैवानं गिरीश गिरमे यांची पत्नी प्राजक्ता यांचा अपघातात जागीच मृत्यू झालाय. अपघाताची माहिती समजताच डोळासणे महामार्गाच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.